नमस्कार, मी कविता काजळे, BR news channel प्रस्तुत महासंवाद मुलाखतीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण दीपाली सागर शहा या उमेदवाराशी मुलाखत घेणार आहोत. तर त्यांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांची तयारी काय आहे, त्यांची पुढील वाटचाल कशी असणार आहे, जनतेसाठी त्यांनी काय ध्येय ठरवले आहेत, या सर्व बाबी सविस्तर त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार,
नमस्कार.
आपलं थोडीशी माहिती आपल्याबद्दल देचाल?
हो, नक्कीच. नमस्कार, मी दीपाली सागर शहा. मी काँग्रेसमधून अधिकृत उमेदवार म्हणून मी प्रभाग क्रमांक 23मधून मी निवडणूक लढवणार आहे.
यापूर्वी कोणती सामाजिक, राजकीय तुम्ही कामे केलेली आहेत का?
हो, नक्कीच. मी आणि माझे पती काँग्रेस कमिटीमधून आम्ही बरेच समाजसेवा केलेली आहे. आम्ही वैभवी सोशल फाउंडेशनच्या मार्फत आम्ही असे अनेक उपक्रम, कार्यक्रम सादर केलेले आहेत. जसे की आम्ही विविध प्रभागामध्ये विविध ठिकाणी आम्ही बेंचेस दिलेले आहेत. त्याच्यानंतर आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, तसंच वृक्षारोपण म्हणा किंवा लसीकरणचे मोफत सोय, आम्ही असे बऱ्याच मतदान नोंदणी असे बरेच कार्यक्रम आम्ही करून दिलेले आहेत.
राजकारणात आता तुम्ही आलात तर राजकारणातला तुमचा आदर्श कोण आहे की ज्या आदर्शाला समोर ठेवून तुम्ही पुढील राजकारण करणार आहात आता?
हो, नक्कीच. मला वाटतं की सगळ्यात पहिलं म्हणजे माझे वडीलच माझ्यासाठी प्रेरणादायी आहे, कारण की ते स्वतः नगरसेवक होते आणि मी लहानपणापासून त्यांचं नक्कीच काम बघत आले, समाजसेवा बघत आले. त्यांनी गेले 20 वर्ष समाजासाठी दिलेले होते. त्यामुळे त्यांचीच मी नक्कीच प्रेरणा आणि नक्कीच मला आदरणीय प्रणितीताई शिंदे यांचं नक्कीच प्रेरणादायी ठरेल.
तुमच्या प्रभागात कोणती समस्या आहे जी तुम्हाला म्हणजे जेव्हा तुम्ही निवडून येचाल तेव्हा पहिल्या 100 दिवसात तुम्ही ती समस्या सोडवण्यासाठी त्याला प्राधान्य द्याल, अशी कोणती समस्या आहे माहिती आहे का?
नक्कीच पाणी, मूलभूत समस्या म्हटलं तर पाणी, लाईट, रस्ते हेच असतात. त्याच्यामुळं त्याच्यावर जास्त भर मी देईल.
आणि प्रभागात तुम्ही किती वेळ उपलब्ध राहणार आहात जनतेसाठी?
जनतेसाठी तर नक्कीच 24 तास म्हणजे जनतेसाठीच मी काम करेल. महिलांसाठी तर नक्कीच मी उभे राहील.
आणि तुमच्याशी संपर्क, थेट संपर्क तुमच्याशी करण्यासाठी जनतेला म्हणजे तुम्ही अशी काही उपाययोजना वगैरे करणार आहात का? काही म्हणजे नवीन व्यवस्था करणार आहे की जनतेने थेट तुमच्याशी संपर्क साधायला हवा?
खरं तर मी व्हॉट्सअप ग्रुप वगैरे तयार केले. कुठल्यातरी विविध मार्गांनी नक्कीच कुठले ना कुठले कार्यक्रम घेऊ शकते. असं करून मी कोणत्यातरी कारणाने नक्कीच जनतेसमोर त्यांचे प्रश्न मी सोडवायला तयार होईल.
जनतेच्या तक्रारी असतात की निवडणूक जेव्हा येते तेव्हा उमेदवार येतात, त्यानंतर 5 वर्ष ते आम्हाला भेटत नाहीत. मग अशा तक्रारी ज्या आहेत जनतेच्या, त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?
नाही, असं नाही आहे. मला जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे मी सांगते की तुम्ही मतदान नक्कीच करा तेवढं प्रचंड आणि निवडून आणा, कारण की आमचं काम बोलतं. आम्ही इतके वर्ष जे आम्हाला कुठलंही पद नसताना आम्ही जे काही कामं केले समाजासाठी केले आणि त्याची नक्कीच पोचपावती तिथंपर्यंत गेली, म्हणूनच आज मला तिकीट मिळालेलं आहे आणि मी नक्कीच काम करेल.
आता तुम्ही जे उमेदवारी तुम्हाला मिळालेली आहे, निवडणुकीमध्ये तुम्ही जे आश्वासने जनतेला देणार आहात, जर का ती आश्वासने पूर्ण नाही झाली तर जनतेने तुम्हाला कसं विचारायचं जाब?
नक्कीच मी आश्वासनं पूर्ण करेल आणि जनतेवरती अशी वेळ येणार नाही की मला असा म्हणजे प्रश्न होईल. <laughs>
5 वर्षानंतर हा जेव्हा टर्म संपेल तेव्हा जनतेने तुमच्याबद्दल काय बोलावं अशी अपेक्षा आहे तुम्हाला?
पुन्हा नगरसेवक मी नक्कीच मीच व्हावी असं त्यांनाही वाटेल.
आता तुम्हाला जनतेकडून काय अपेक्षा आहेत या निवडणुकीमध्ये?
नक्कीच मला असं वाटतं की प्रचंड मतांनी मला त्यांनी विजयी करावं, आमच्या काँग्रेस पार्टीला एक सेवा करण्याची संधी त्यांनी मला द्यावी.
तर या होत्या दीपाली सागर शहा, ज्यांनी आपली भूमिका मांडली. आता निर्णय तुमचा आहे. जवळच आहे रिझल्ट, पाहूया आता काय होतं काय नाही, आणि तोपर्यंत आमच्या या मुलाखतीचं सत्र चालूच राहील. धन्यवाद.